नमस्कार, मी भारती, श्रेयाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवतोय मेंदू वडे. त्यासाठी लागणारे साहित्य बघून मी इथं दोन वाटी उडदाची डाळ अशी भिजवून घेतली छान. ही डाळ फक्त मी अर्धा तास भिजवली. अर्धा तासाच्या वरती भिजवू नका, अर्ध्या तासाच्या वरती भिजवलं तर वडे तेलकट होते. कोथिंबीर घेतली, ओलं खोबरं घेतले, दोन मिरची हिरव्या मिरची आहेत, ओलं खोबरं आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आल्याचा तुकडा आहे, चार चमचे फुटाणा डाळ आहे, एक वाटी तेल, चवीनुसार मीठ घेतले, फोडणीसाठी आपण जिरे घेतले, मोहरी. आपण ही अर्धा तास भिजवलेली डाळ आता ह्यातलं पाणी काढून मिक्सरला फिरवून घेऊ. त्या डाळीतलं आपण पाणी काढून घेतलं. ह्याची पूर्ण चाळणीवरती मी डाळ काढून घेतली. आता ही डाळ आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, आपण ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली. त्यामध्ये आपण टाकू आता तीन चार लसणाचे पाकळे, दोन छोटे मिरचीचे तुकडे टाकू आणि हे मिक्सरला फिरवून घेऊ. थोडंसं आलं टाकू त्यात. हे थोडंसं असं आल्याचे तीन चार छोटे तुकडे टाकू आणि हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, हे आपण असं डाळ छान वाटून घेतली. अशा पद्धतीने आपण सगळी डाळ ही वाटून घेऊ. हे बघा, आपण ही डाळ सगळी वाटून घेतली. हे आता आपण छान असं मिक्स करून घेऊ. यात सोडा टाकायचा नाही, सोडा टाकलं तर जास्त तेल पिणार ते. सोड्याने वडे तेल जास्त पिते, त्यामुळे सोडा टाकू नका. हे असं छान मिक्स करून घेतले. हे आपण हिरवी मिरची आणि ओलं खोबरं चटणीसाठी वाटून घेऊ आता. कोथिंबीर, लसणाच्या तीन चार पाकळे, तीन चार आल्याचे तुकडे आपण मिक्सरला फिरवून घेऊ ते पण.
फुटाण्याची डाळ घेतली तीन चार चमचे, ती डाळ पण आपण या भांड्यामध्ये टाकून घेऊ. ते पण आपण वाटून घ्यायचे, म्हणजे चटणीला चटणी जास्त असं दाटसर होते, एकदम पातळ चटणी होत नाही. हे वाटून घेऊ. हे बघा, आपण अशी छान चटणी वाटून घेतली, ते आपण आता काढून घेऊ. तुम्हाला आता हे किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तसं तुम्ही पाणी वाढवू शकताय. हे बघा, हे अशी छान वाटून घेतली. त्यात आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकू आपण. तुम्हाला जर गोड तिखट असे आवडत असेल तर तुम्ही थोडी साखर टाकू शकताय. हे असं छान मिक्स करून घेऊ. आता आपण त्याला फोडणी देऊ. हे आपण फोडणीसाठी तेल गरम व्हायला ठेवले. त्यात आता आपण तेल गरम झाले, आपण मोहरी टाकून घेऊ. गॅस बंद करू. जिरे घेतले, कढीपत्ता टाकू थोडासा. हे आता फोडणी आपण हे वाटलेल्या चटणीमध्ये घालून घेऊ.
हे आपण असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपली चटणी तयार आहे. आता आपण वडे तळायला घेऊ. आपण ह्या पिठामध्ये आता थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि हे पीठ आता मीठ टाकलेलं पीठ सगळं आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, आपण पीठ मिक्स करून घेतलंय असं छान एकसारखाच फेटून घ्यायचं पीठ, म्हणजे जाळी छान येते वड्यांना. आपण चमच्यावरती वडे टाकतोय. चमच्याला मी थोडंसं तेल लावून घेतलंय. हे बघा, आपण चमच्याला तेल लावून घेतलंय. त्याच्यावरती असं आपण थोडंसं पीठ टाकायचं आणि त्याला असं छान मध्ये असं गोल करून घ्यायचं आणि हे असं तेलात सोडायचं. गॅस मिडियम ठेवायचा. हे बघा, छान असा वडा फुगतोय आपला. पीठ जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, हे असे छान तेलामध्ये वडे सोडायचे. या वड्याला थोडंसं पाण्याने असं होल करून घ्यायचं. थोडंसं बोटाला पाणी लावून होल करून घ्यायचं. हे बघा, वड्याला किती छान कलर आलाय. एकदम छान फुगून असे वरती आले. जास्त पाव डाळ वाटताना जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर वड्याचं पीठ पातळ होईल आणि तेल जास्त पितं, परत वडे जास्त तेलकट होते. आणि जास्त वेळ डाळ पण नाही भिजवायची, अर्धा तास डाळ भिजवायची, जास्तीत जास्त एक तास डाळ भिजवायची.
हे बघा, हे असे थोडेसे ब्राऊन कलर येऊस तर असे वडे आपण छान तळून घेऊ. हे बघा, आपले वडे छान तळले. आता हे आपण काढून घेऊ. आपण सगळे आता वडे तळून घेऊ. हे बघा, आपले वडे तळून तयार आहे. सोबत चटणी आहे खोबऱ्याची. हे बघा, हे वडे किती छान झालेत, एकदम छान असे फुगलेत, एकदम असे क्रिस्पी असे हे वडे झालेत. असे नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.